आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad YouTube channel.
Audio Jungle.
नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 17 फेब्रुवारी 2026च्या धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. लोहारा तालुक्यात संस्था चालकाच्या जाचाला कंटाळून मुख्याध्यापकांनी घेतला गळफास, आत्महत्येपूर्वी लिहून ठेवली सुसाईड नोट. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात अंमली पदार्थ, अफू व गांजाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यावर पोलीस विभागातर्फे कारवाईचा धडाका सुरूच. दसमेगाव पानगाव नंतर खेड, तालुका धाराशिव उस्मानाबाद येथे अफू आणि गांजाची लागवड करणाऱ्या 4 शेतकऱ्यावर कारवाई. जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स संभाजीनगर येथूनही कारवाई जिल्ह्यात झाले दाखल. साल सन 2017मध्ये लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या महिलेस अंगावर रॉकेल ओतून जीवे मारून मारणाऱ्या जुनवणी येथील आरोपीस न्यायालयाने 25,000 रुपये दंडासह जन्मठेपेची सुनावली सजा. बेंबळी येथे जास्त व्याजाचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या श्री चतुर्श्रृंगी महिला सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षासह 12 संचालकावर बेंबळी पोलीस ठाण्यात अखेर गुन्हा दाखल, पोलिसांनी केला तपास सुरू. धाराशिव उस्मानाबाद शहरात राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण शहरात काढली भव्य दिव्य मोटारसायकल रॅली. लोकसेवा माहिती आयोगाचे आयुक्त किरण जाधव यांनी तहसील कार्यालय धाराशिव येथे कार्यरत तृतीयपंथीय चालवत असलेल्या आपले सरकार सेवा केंद्राला दिली भेट व घेतला आढावा. तृतीयपंथी यांनी सक्षमीकरणात आणण्याचा उपक्रम यशस्वी ठरल्याचेही त्यांनी सांगितले. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी रस्सीखेच झाली सुरू. आमदार तानाजी सावंत यांचा पुतणे भाजपाच्या दावणीला. गेल्यावेळी त्यांना उपाध्यक्षपदी निवड करण्यास तानाजी सावंत यांनी बजावली होती महत्त्वाची भूमिका. तुळजापूर येथील न्यायालयाच्या इमारतीनंतर धाराशिव उस्मानाबादच्या मुख्य न्यायालयाचीही भव्य 6 मजली इमारत होणार. 89 कोटी 76 लाख रुपये झाले मंजूर. तुळजापूर तालुक्यात देवसिंगापाटी येथे पुष्कराज हॉटेलसमोर व धाराशिव तुळजापूर रोडवर पोलिसांनी केली कारवाई. विश्वजित सिद्धार्थ जानराव यांच्याकडून व संभाजी मस्के यांच्याकडून दारू केली जप्त आणि केली कारवाई. जिल्ह्यातून लातूरला गेलेले पोस्ट कार्यालयाचे मुख्यालय अखेर 9 वर्षांनी जिल्ह्यात आले परत. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रयत्नांना अखेर मिळाले यश. या होत्या धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पाहत रहा झुंजार SC 37 news Osmanabad.